नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता उन्हाळा सुरू होतो आणि आपल्याला जास्त वेळ स्वयंपाकघरात किंवा गॅसवर उभं राहायला नको वाटतं. अशा वेळी काहीतरी पोटभरीचं, हलकं फुलकं आणि झटपट बनणार हवं असंही वाटतं. आज तशीच मी खास रेसिपी घेऊन आले. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं तर बघा मी दोन मध्यम साईजचे बटाटे घेतलेत. हे कच्चे बटाटे आहेत. ह्याच्यावरची साल काढून घेतली आणि त्यानंतर ते पाण्यामध्ये ठेवले होते जेणेकरून ते लाल पडू नयेत. आता जर तुमच्याकडे बटाटे थोडे मोठे असतील तर तुम्ही थोडेसे एकच घेऊ शकता. आता इथं बघा मी बारीक अशी खिसणी घेतली आणि ह्या खिसणीवरती आता हे बटाटे चांगले असे खिसून घ्यायचे. लक्षात ठेवा, इथं जी मी बारीक खिसणी वापरले तुम्हालाही तशीच वापरायची आहे. जर मोठी खिसणी असेल ना तर nashta थोडासा तुटण्याची शक्यता असतो, त्यामुळे मी अशा पद्धतीनं बारीक खिसणीनंच हे दोन्ही बटाटे बघा अगदी अशाच पद्धतीनं खिसून घेते. आता दोन्ही बटाटे बघा चांगले असे खिसून तयार झालेले आहेत. तर आता हे दोन पाण्यानं स्वच्छ असे धुवून घ्यायचे, कारण बटाट्यामध्ये ना भरपूर प्रमाणात स्टार्च असतं, त्यामुळे त्यातलं जे स्टार्च आहे ते निघून जायला हवं, म्हणून दोन पाण्यानं हे बटाटे धुवून घ्यायचे. आता ह्यातलं बघा पाणी मी काढून घेतलं. त्यानंतर हे धुवून घेतलेले बटाटे आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. ह्यामध्ये आता आपण एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या ह्याही बारीक चिरून घातल्या होत्या. त्यानंतर पाव वाटी इथं मी गव्हाचं पीठ घेते. जेवढं गव्हाचं पीठ घेतलं तेवढंच म्हणजेच पाव वाटी आपण इथं रवा वापरतोय. हा तुम्ही बारीक जाड कसाही घ्या. पाव वाटी दही वापरतोय. दही नसेल तर अर्धी वाटी ताक किंवा मग एक लिंबूचा रस पण तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. दह्याच्याच वाटीमध्ये सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी घातलं. आता हे सगळं एकजीव असं करून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी घालून आता आपण हे मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये येईल असं बॅटर आपण बनवून घेणार आहोत. बऱ्याचदा सकाळच्या नाश्त्यामध्ये असो, संध्याकाळच्या हलक्या फुलक्या भुकेला असो किंवा मुलांना टिफिनला द्यायला काहीतरी वेगळं हवं असेल, अशावेळी रोज नवीन काय बनवायचा हा सगळ्यांना पडणारा प्रश्न आहे. त्यावेळी तुम्ही अशी वेगळी युनिक आणि भन्नाट रेसिपी बनवू शकता, जी रेसिपी अगदी घरातल्या काही साहित्याच बनते आणि ती पटकन बनते, त्यामुळे कुणीही बनवू शकेल अशी ही रेसिपी आहे. तर आता बघा मला हे मिश्रण ना थोडंसं घट्टसर वाटतंय, म्हणून पुन्हा ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर बनवून घेते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घातला मी, अर्धा चमचा धनेपूड घातले, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट वापरले, त्यानंतर अर्धा चमचे मी जिरे वापरले. जिरे नसेल तर जिरेपूड पण वापरू शकता. आता आपण हिरव्या मिरच्या पण मगाशी वापरल्या होत्या, पण लाल तिखट जे आहे ते मी रंगासाठी वापरले, त्यानं छान असा रंग आपल्या रेसिपीला येतो. आता हे सगळे मसाले पुन्हा सगळे चांगले असे एकजीव करून घ्यायचे.
या मसाल्यांमुळे ना खूप छान चव लागते, कोणत्याही भाजी किंवा चटणीची अजिबात गरज लागत नाही. अशी ही रेसिपी असल्यामुळे तुम्ही एकच रेसिपी ही बनवून पोटभर पण तुम्ही खाऊ शकता. हे सगळं चांगलं मिक्स झालं. यामध्ये सगळ्यात शेवटी मी पाव चमचा खायचा सोडा घातला. रेसिपी इन्स्टंट बनवतो त्यामुळे मी सोडाचा वापर केला आहे. सोडा जर आवडत नसेल तुम्ही तर अर्धा चमचा इनो पॅकेट पण घालू शकता किंवा ही रेसिपी तुम्ही विदाऊट सोडा आणि इनो देखील बनवू शकता. ती कशी बनवायची हे देखील मी तुम्हाला पुढे सांगेनच. आता तुम्ही बॅटर बघा, अगदी हलकं फुलकं आणि सॉफ्ट स्पॉन्जी दिसते. छानपैकी बॅटर बघा मी मिक्स करून घेतले. आपल्या छान अशा ह्या मिश्रणाला रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. हे दोन मिनटं बघा चांगलं असं एकाच दिशेने फेटून घ्यायचं, ज्यामुळे आपण जे मसाले घातले त्याबरोबर जो सोडा घातला तो छान असा संपूर्ण बॅटरमध्ये अगदी मस्त असा रिॲक्ट होतो. त्यानंतर इथं आता बघा मी गॅसवरती एक छोटा पॅन ठेवला आहे. तुमच्याकडे असा पॅन किंवा छोटी कढई असेल ती देखील तुम्ही वापरू शकता. ह्यामध्ये मी एक चमचा तेल घातलं आणि ते ब्रशनं अशा पद्धतीनं संपूर्ण पॅनला लावून घेतलं. त्यानंतर ह्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालायचे. हे मोहरी चांगले फुलून झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. आता हे दोन्ही पण बघा चांगले फुललेत. ह्यामध्ये पाव चमचा पांढरे तीळ घातले मी. हे सगळं छान फुललं गेलं ना की थोडंसं हे पसरवून घ्यायचं. आता गॅस अगदी मध्यम करायचा आणि जे बॅटर आपण तयार करून घेतलं होतं ते पुन्हा छान मिक्स करून पळी किंवा दोन पळी बॅटर आपण ह्याच्यामध्ये घालून हे थोडं पसरवून घ्यायचं. अगदी मस्त खालून छान खमंग फोडणी बसते आणि वरून आता आपण गॅस मध्यम करून झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं वाट पाहायची. दोन ते तीन मिनिटांनंतर बघा वरची बाजू अगदी छान सुकलेली आहे आणि कडेनं पण अगदी क्रिस्पीनेस पण आलेला आहे. तर आता वरून थोडंसं तेल आणि कडेनं पण थोडं तेल सोडून घ्यायचं आणि बाजू पलटी करून आपण दोन्ही बाजूंना छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर आज आपण ना बटाट्याचे पॅनकेक्स बनवलेत. आता नेहमी जेव्हा आपण पॅनकेक्स बनवतो तेव्हा ते थोडेसे पातळ किंवा जाडसर कुणाला कसे आवडतात ह्यावर ते बनतात. पण ह्यामध्ये ना आपण कच्चा बटाट्याचा वापर केला आहे, तो आत देखील अगदी मस्त शिजतो. तो पटकन शिजावा ह्यासाठी आपण बारीक खिसणी वापरली होती आणि त्याबरोबर गव्हाचं पीठही देखील वापरलं होतं. त्यांना छान बाइंडिंग आलं आणि रव्यामुळे चांगला क्रिस्पीनेसपणा पण आला. आता आणखीन एक बनवून दाखवते. पुन्हा बघा त्याच पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये मोहरी, जिरे, पांढरे तीळ, तुम्ही हवं असेल तर कढीपत्ता पण वापरू शकता. फोडणी खमंग बसली ना की अगदी मस्तपैकी आपल्या ह्या ज्या पॅनकेकला चव पण छान येते. आता जर तुम्ही याच्यामध्ये सोडा घालणार नसाल तर तुम्ही हे थोडंसं मिश्रण पातळ बनवून हे थोडेसे पातळसर देखील बनवू शकता, ज्यामुळं आतला जो काही बटाटा आहे तो पण अगदी पटकन शिजेल. आणि जर तुम्हाला एवढे मोठे पॅनकेक्स बनवायचे नसतील, तुम्ही एखाद्या नेरलेपच्या तव्यावरती छोट्या छोट्या आकारामध्ये देखील हे पॅनकेक्स बनवू शकता. मी थोडे मोठ्या आकारात बनवलेत कारण माझ्याकडे तेवढ्या आकाराचा पॅन होता.
आणि ना अगदी मस्त जाळीदार होतात, हलके फुलके होतात, पोट भरणार पण मन भरणार नाही अशी ही वेगळी रेसिपी असल्यामुळं मुलं मोठे पण आनंदाने एन्जॉय करत ही रेसिपी संपवतील ह्याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. रेसिपी जर तुम्ही करून पाहिली, तुम्हाला जर काही शंका असेल तर कमेंट बॉक्समधून नक्की मला विचारू शकता. तर गरमागरम आपले पॅनकेक्स बघा अगदी मस्तपैकी तयार झाले, छान जाळी पडले, रंगही अगदी सुरेख आलाय. गरमागरम आपले हे पॅनकेक्स तुम्ही दह्यासोबत किंवा टोमॅटो केचप किंवा नुसते देखील खाऊ शकता. इतके मस्त टेस्टी जर तुम्ही रेसिपी करून द्याल तर सगळेजण तुमचं नक्कीच कौतुक करतील अशी ही युनिक आणि भन्नाट रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही जरूर ही रेसिपी ट्राय करून बघा. मी तुम्हाला जवळून देखील दाखवते. तर आपले पॅनकेक्स बघा अगदी मस्त असे ब्रेडसारखे सॉफ्ट स्पॉन्जी बनतात आणि छान जाळी पण पडली आहे बघा आणि दह्यासोबत तर अप्रतिम लागतात. तर तुम्हाला माझी आजची ही युनिक भन्नाट कच्च्या बटाट्यांची पोटभरीची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूत एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.